Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज आहे अंगारकी संकष्टी आणि आज मी संकष्टी धरली आहे. म्हणजे खूप दिवस झाला माझी सुटली होती, मग म्हटलं अंगारकी संकष्टीची वाट बघते मी. तर आज फायनली अंगारकी संकष्टी आली आणि आजपासून आता मी स्टार्ट करणार आहे, म्हणजे रेग्युलर धरायला. तर सगळ्यांचाच नाश्ता आज, म्हणजे आमच्या घरी कसं आहे, शा एकाचा उपवास असला की सगळे नाश्ता तेच करतात, त्यामुळे सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आता कधी जेवतील तेव्हा जेवतील. मी तर काय आता एकदा सकाळी शाबू खाल्ला, त्याच्यावर आता डायरेक्ट संध्याकाळीच खाणार आहे. आणि विहानचं याचं पण तेच चालू आहे सध्या. अजून राहिलं काय जरा. तर मम्मी, अतुल आणि पप्पा तिघं गेलेत शेतात. आणि आज फर्स्ट टाइम अतुलनी, फर्स्ट टाइम नाही, मम्मीला घेऊन, हां मम्मीला घेऊन फर्स्ट टाइम कारमधून गेलाय शेताकडे. बाकी इतर वेळी आपण इकडे तिकडे जातोच, पण शेतात आज फर्स्ट टाइम गेलाय तो. आणि पप्पा गेलेत तर त्यांच्या, नाही पप्पा पण गाडीतच गेलेत ना, हां पप्पा पण गाडीतच गेलेत. मग हे तिघं गेलेत. आता सियाला जर समजलं तर आल्यावर दंगाच करते, कारण तिला पण शेतात जायचं होतं. मी म्हटलं सुट्टीच्या दिवशी, सुट्टी घेऊन शेतात नाही जायचं, सुट्टीच्या दिवशी जायचं शेतात.
हा, ही गुलाबच आहे का? ए दो तीन ले रहे
ऐसा ऐसा
नहीं, ये दिखाओ ना जाके
और इसमें कौन कौन से किससे यही है?
अभी ये सब तैयार
अच्छा,
ये देखो, ये देखो है क्या?
करना है। नहीं, उसमें बस अभी इसमें एक दो तीन चार,
हाँ नहीं नहीं डबल है क्या?
ये वाला डबल है क्या? और एक
देखो देखो ना, चेक करो ना जरा.
डबल नहीं नहीं, इसमें भी डबल है, ऐसा भी डबल है, ये भी अच्छा है।
ये कळे है का? ये फूल
ये तीन सौ दो है, दो सौ
तीन सौ दो है क्या?
दो सौ एक।
चला हे बघा, आज एवढे बुके घेतलेत. सहज आणायचं आणायचं म्हणते, खरं जाऊन आणायचा वेळ मिळत नाही आणि लक्षात पण राहत नाही कधी मार्केटमध्ये गेल्यावर. मोठ्या दुकानातून घेण्यापेक्षा गरिबांकडून घेतलं तर, म्हणजे मोठ्या दुकानवाल्यांना कसं पण असतंच ना गिराईक, पण गरिबांना जास्त गिराईक मिळत नाही, तर आपण जास्त करून दारावर घेतलेलं चांगलं.
हम्म, त्यांचा सेल असतो.
त्यातलं त्यात चांगलं बघून आपण घेतोयच ते आपण, हे की नाही. हे बघा, मला हे खूप आवडलं.
पण हे एकच होतं,
त्यामध्ये हा असे दोन पाहिजे होते आम्हाला, पण एकच मिळालं.
होय, फुलं बघ किती भारी आहे ना.
म्हणजे हे दोन आणि ह्यातले एक एक घेणार होतं, पण ह्याला जरा असं
फ्रेश व्हाईट आणि
हे पण जोडी जोडी नव्हती काय?
फुलांचं चांगलं
नव्हते ते पण सिंगल नाही, ते पण
ते पण सिंगल सिंगल होते.
नाही, जोडे असेल पण आपण कसं वेगवेगळ्या प्रकारचं घेतलं.
ते होते. आपल्याला जोडी नसली तरी चालते.
अय्या हे बघ, लिपस्टिक लावायला लागली. हो हो, अरे हात.
ए लिपस्टिक.
होय, ते लिपस्टिक कालपासून घ्यायला लागले, त्याला कळले लिपस्टिक लावायची, असं हॉटेल लावून घ्यायले.
हा मला ते आता बोलली आहेस की मम्मा तुझी लिपस्टिक इथं उघडी पडली होती, तू घेतली होती मुला?
होय होय, काय नाही म्हणेल ती आता, पण ती कालपासून करायला तसा. तो एक काम कर, तिथून जागा बदल लिपस्टिकची.
करायचं नाही, गर्ल्स लावतात मुला, बॉय आहे ना,
ती म्हणणार नाही आजी मामा पण लावतोय. अरे मी व्हिडिओ साठी लावतोय.
व्हिडिओ मध्ये लावतोय.
लावतात मुलं, बॉईज नाही लावत.
ए काय केलं का? काय पडलं?
<laughs> अरे जरा Ignore केलं की माझ्या डोक्याला तापच होतोय बघ.
काय झालं?
शाबू खात होता, जरासा राहिला होता, मला म्हटलं वाटलं इकडे तिकडे माझं काम होईपर्यंत जरा खाऊन टाकेल, तर पुरा वाटी खाली केली इथं चटई.
हा बर, तुला सांगितलेलं पोट भरला असेल त्याला देत जाऊ नकोस. ए आगाऊपणा करून इथं माझ्यापाशी आलास होय? मी म्हणलं आगाऊपणा करत नाही, पण आगाऊपणा करू शाबू टाकून आलास होय? नाश करतात काय अन्नाला?
नशीब थोडा होता,
थोडा होता नशीब काय.
एकच घास होता आणि ते पण भरलं की तसं करते, पोट भरलं की खेळ सुचतोय त्याला नुसतं. डोक्याला ताप आहे, जरासं Ignore केलं की मला परवडत नाही.
नाही नाही तुला दे मला जेवायला, भूक लागली.
ताट केलंय तर कुठं गेलाय म्हणून बघ.
काय बनवलंय आज?
शिरा बनवला आणि मस्तपैकी बटाट्याची मस्त हिरवी आमटी.
फिर भी आमटी किती दिवस झाले खाल्ली नाही.
हा तिकडे करत होतो आपण सारखं.
हम्म, इथं आल्यापासून जास्त करत नाही.
छान नाहीच केली आता. छान झाले ना? तुम्हाला दोघांना काढला हो संकष्टीचा सगळं.
हम्म.
हे भात काढला, शिरा काढला, आता चपाती काढून ठेवतो.
हम्म.
हां, इथं काढून ठेवलंय शिरा हे सगळं. हां, आता ह्यांना वाढतो जेवायला.
हम्म.
चला.
हा.
More on floor, go to next door. Digit the same, zero is a game. तुम्ही ऐकलं नाही पुरं, अजून एकदा म्हणते. More on top, no need to stop. More on floor, go to next door. Digit the same, zero is a game. He poem मॅथ्सची आहे आणि तुम्हाला ह्यात शॉर्ट व्हिडिओ पण येईल. मी आता शिरा खातीये, थोड्या उशिराने जेवणार आहे.
हम्म.
आणि आज आमच्या घरी ना ग्रीन पोटॅटो आणि भाजी आणि भात आहे आणि शिरा.
ओके, खावा. ही बाळ काय करते?
गरम लागायला लागले त्याला.
<laughs> फुंकून फुंकून खा बेटा. स्पून मध्ये थोडंसं घ्यायचं.
नाही जेवचं.
फुंक, हा हे बघ, असं थोडंसं घ्यायचं,
आ
फुंकायचं, मग खायचं, फुंकायचं. हम्म, खावा.
तर तर गाईज तर गाईज आता मी खाऊन हे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ करणार आहे, तर तुम्हाला ते लवकर येईल. वेट करा थोडंसं.
ओके.